CHANDUR BAZAR शहरात मागील कित्येक महिन्यांपासून मोकाट जनावरांचा वावर असून त्याचा मोठ्या प्रमाणात वाहतुकीला अडथळा निर्माण होत आहे. तसेच सामान्य नागरिकांना यापासून मोठ्या प्रमाणात त्रास सहन करावा लागत आहे. बहुतांश जनावरे हे कत्तलीच्या उद्देशाने आणण्यात आलेले आहे व ते मुक्तपणे शहरात फिरताना आढळतात. यात मोठ्या प्रमाणात गायींची संख्या आहे, ज्यात अनेक गायी जखमीसुद्धा आहे. या कारणाने सामान्य नागरिकांच्या आरोग्यावर याचा वाईट परिणाम होऊ शकतो. तसेच धार्मिक भावनाही दुखावल्या जात आहे. असे मोकाट जनावर मुख्य रस्त्यावर बसलेले असताना वेळप्रसंगी रुग्णवाहिकांनाही रस्ता मिळत नसून आपत्कालीन रुग्णांचा प्रसंगी जीव जाण्याची वेळ येत आहे. तरी या गंभीर विषयावर नगर परिषद CHANDUR BAZAR उदासीन दिसत आहे. आपण त्वरित जातीने लक्ष देऊन या समस्येचे समाधान करावे अशा गोवंश संबंधी नगर परिषद CHANDUR BAZARकडून जाहीर सूचना कराव्या व अशा जनावरांना कोंडवाडा किंवा गोरक्षणात जमा करून हा प्रश्न निकाली काढावा. अन्यथा 10 दिवसानंतर शिवसेना युवासेना या मोकाट जनावरांना नगर परिषद कार्यालयात आणून जमा करेल व उग्र आंदोलन करेल असा इशारा देण्यात आला आहे. बादल डखरेसह सुयोग गोरले, विदर्भ न्यूज, CHANDUR BAZAR.